मंडळी, आपल्या घराचं श्रद्धास्थान म्हणजे आपलं देवघर असतं, जिथे आपण रोजच्या धावपळीत क्षणभर उभं राहून मनाला शांतता देत असतो. पण या देवघरातल्या देवांकडे पाहिल्यानंतर आपल्या मनात चालणारी चलबिचल ही थोडी शांत होत असते. तर आजच्या भागात आपण हेच पाहणार आहोत की देवघरात देव कसे ठेवावे आणि याबद्दल शास्त्रात काय लिहिलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, घरातले देव हे देवघरात मागच्या पिढीकडून पुढे चालत येतात. पुढे पुढे त्यात भर पडत जाते, त्यामुळे आपलं देवघर भरलेलं पण दिसतं. पण शास्त्रात याबद्दल काय सांगितलंय ते आज आपण जाणून घेऊया. देवघरात मूर्त्यांची संख्या ही जास्त नसावी आणि जर ती जास्त असेल तर त्याचं काय करावं हा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडत असतो. मंडळी, सध्याच्या धावपळीत देवांची संख्या जर देवघरात जास्त असेल तर रोज त्याची पूजा अर्चा होणं शक्य नसतं. तेव्हा या देवांची संख्या ही आवश्यक तेवढीच आणि कमीत कमी असावी असं म्हटलं गेलंय. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये दोन शिवलिंग, दोन शंख, दोन शाळीग्राम, दोन सूर्य आणि तीन गणपती, तीन देवी असं कधीही असू नये असं धर्मसिंधूमध्ये लिहिलं गेलं आहे. वर्तमान काळाचा विचार करता पंचायतन देवतांची प्रत्येकी एक मूर्ती ही देवपूजेत असायला हवी. यामध्ये बाळकृष्ण, पांडुरंग, कृष्ण आणि श्रीराम यांच्यापैकी एक मूर्ती असावी. तसंच देवी स्वरूपात अन्नपूर्णा, लक्ष्मी यांच्यापैकी एक देवी असावी. मंडळी, कार्यानिमित्त किंवा कोणी भेट म्हणून दिलेली मूर्ती, तसबिरी या देवघरात कधीही ठेवू नये. तसंच तीर्थक्षेत्री जातो तेव्हा येताना तिथून आणलेल्या मूर्त्या किंवा फोटो रोजच्या देवघरात ठेवू नये, म्हणजे देवघरात मूर्त्यांची संख्या ही वाढणार नाही. तसं पाहता पूर्वीच्या काळी देवघरात फोटो ठेवण्याची पद्धत नव्हती. ग्रामदैवत, श्रीदत्त, बालाजी अशा प्रकारचे फोटो देवघरात ठेवावे, बाकीचे घराच्या भिंतींवर लावावे. देवतांची तसंच साधू संतांचे फोटो सुद्धा मर्यादित असावे. देवपूजेत पंचायतन म्हणजेच गणपती, देवी, विष्णू, महादेव आणि सूर्य यांची एक एक मूर्ती आणि एक घंटा, शंख आणि कुलधर्म कुलाचारातील टाक रोजच्या देवपूजेत असावे. सुस्थितीत असलेले देव किंवा मग जास्तीचे टाक हे एका डब्यात ठेवून डबा देवघरात ठेवला तरी चालतं, पण तो डबा भरणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. देवघराची रचना शक्यतो पंचायतनाप्रमाणे असावी. पंचायतनात आपल्या कुलस्वामीची म्हणजेच जो पुरुष दैवत आहे त्याची मूर्ती ही मधोमध असावी, तसंच इतर देव त्यांच्या बाजूने असावेत. नाहीतर दुसरी पद्धत म्हणजे गणपतीची स्थापना ही मध्यभागी करावी. गणपतीच्या उजव्या बाजूला कुलदैवत आणि डाव्या बाजूला कुलदेवी असाव्यात. बाळकृष्ण किंवा मारुती असे पुरुष देव असले तर ते कुलदैवताच्या उजव्या बाजूला आणि अन्नपूर्णादी श्रीदेवता या कुलदेवीच्या डाव्या बाजूला ठेवाव्या. अशा तऱ्हेने त्याची मांडणी करावी. एवढे चार पाच देव सोडले तर इतर काही देव तुमच्या देवघरात असतील तर ते एखाद्या देवळात द्यावे, नाही तर मग विहीर, नदी किंवा समुद्रात विसर्जन करावं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.